नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंद्याजवळ मखरेवाडीत श्रीगोंदा अष्टविनायक एसटीला सकाळी अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी नाही झाली, परंतु अनेक प्रवासी व लहान मुले, महिला जखमी झाले. श्रीगोंदा आगार प्रमुखांनी जखमींना भेटण्याचे टाळले. प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर उमटला व संतापाची लाट आहे.
विजय उत्तम बारगुजे.
काय घडलं? कारण ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही इथं पोहोचलात, कसं काय घडलं, तुम्हाला कधी कळलं काय?
साधारण एक 5:30 वाजता गाडी आम्ही तिथून महिलांना बसून तिथून घोटवीमधून गाडी सकाळी 5:30 वाजता अष्टविनायकासाठी घोटवी या ठिकाणाहून गाडी निघाली.
संध्याकाळी सकाळी?
तिथून गाडी निघाल्यानंतर एक 6 वाजता महिलांचा फोन आला आम्हाला की अशी अशी गाडी पलटी झालेली आहे आपली. त्यानंतर आम्ही घोटवीवरून आमच्या गाड्या घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी सर्व महिला बाहेर काढून तिथं स्थानिक ग्रामस्थांनी बा त्यांना बाहेर काढून तिथं साई मंगल कार्यालय या ठिकाणी बसवलं होतं त्यांना. आम्ही आल्यानंतर म्हणजे प्रशासन एवढं कामचुकारपणा केला त्यांनी की एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन ST महामंडळ असेल, म्हणजे साधे ॲम्ब्युलन्स सुद्धा त्यांनी बोलवले. आम्ही 25 किलोमीटरवरती येऊन महिलांना या ठिकाणी हॉस्पिटलला आणण्याचं काम केलं. तोपर्यंत सर्वांना त्याच ठिकाणी बसून ठेवलं होतं त्यांनी. त्याच्यानंतर आल्यानंतर सकाळी 6 वाजता आम्ही त्या हॉस्पिटलला महिला ॲडमिट केल्या. त्यानंतर ढवळे साहेबांना, ST महामंडळाचे ढवळे साहेबांना फोन केला तर ते अर्ध्या तासात येतो येतो म्हणून 11 वाजेपर्यंत सुद्धा ते अजूनही हॉस्पिटलला ते आलेले नाहीत. त्यांचे एक दोन कर्मचारी या ठिकाणी आले आणि त्यांनी जे जास्त सिरियस आहेत त्यांना 1000 रुपये आम्ही आमच्या नियमानुसार 1000 रुपये देतो आणि ज्यांना किरकोळ जखमा झाले त्यांना आम्ही 500 रुपये देतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक फॉर्म दिलाय आम्हाला की हा फॉर्म तुम्ही भरून घेतला आमच्याकडून, त्याच्यावरती तुमचे काही बिल होतील, हे होतील, ते त्याला जोडून नंतर आमच्या हेड ऑफिसला जमा करा असं सांगून आम्हाला ते इथून निघून गेलेले आहेत. या ठिकाणी काहींना 500 रुपये दिले, काहींना 1000 रुपये, जास्त गंभीर जखमी आहेत त्यांना 1000 रुपये त्यांनी दिलेले आहेत आणि या ठिकाणी निघून गेलेले आहेत. आणि अद्यापपर्यंत ढवळे साहेब या ठिकाणी ते गाडी पाहायला गेले, माणसांपेक्षा त्यांना गाडी महत्वाची होती, ते इथं माणसांना पाहायला सुद्धा आलेले नाहीत. आणखी
नागरिक म्हणून किंवा आता पेशंटचे नातेवाईक म्हणून तुमची काय अपेक्षा?
आमची एवढीच अपेक्षा होती की त्यांनी कमीत कमी पेशंटला पैसा देतात नाही देतात तो नंतरचा भाग होता, कमीत कमी ॲम्ब्युलन्स बोलून त्यांनी आमचे पेशंट असतील, महिला असतील, लहान मुलं होते त्याच्यामध्ये, यांना त्यांनी हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची तरी दक्षता त्यांनी घ्यायला हवी होती कमीत कमी.
तुझं नाव सांग.
विश्वजित बाळासाहेब बारगुजे.
काय घडलं बरं एसटीमध्ये?
ST पडली.
म्हणजे कशी?
पुढून क्रेटा गाडी आली ती आणि बसवाले जे होते त्यांनी साईडला साईड पट्टीवर गाडी घेतली आणि परत रेस दिली त्यांनी, तर ती गाडीच्या मागला चाक उचलून गाडी पडली.
हां. ST जोरात होती का?
नाही.
सावकाश होती.
हां.
आणि तुम्ही कुठून कुठं चालले होते?
आम्ही घोटवीपासून आष्टी.
मग स्टँडवरून बसले का, Shrigonda स्टँडवरून?
नाही, घरी आलतो.
मग?
मारुती मंदिरापाशी आमच्या घोटवी रानवाडी.
बरं, तुला काही लागलं का?
मला काही नाही लागलं, छातीला मार बसला.
बरं. हां, तुमचं नाव सांगा मावशी.
शारदा.
पूर्ण नाव सांगा.
शारदा उत्तम बारगुजे.
आणि तुम्ही कुठून कुठं चालले होते?
इथून देवाला चाललो होतो सिद्धिपेठला.
कुठून कुठं?
उठवरून यायला चालतो अष्टविनायकला चाललो.
बरं, काय झालं नेमकं?
मत बाडी बसत होतो ना आम्ही, त्याच्यामुळे काय कळालं नाही.
हां.
तर फार पडली गाडीतून जेव्हा आम्हाला लागलं तेव्हा आरडायला सुरुवात केली.
गाडीत किती जण होते?
मग ते असं 40 40 जण.
हां. बरं, मग तुम्हाला आता काय काय लागलं आहे?
हे काय डोक्याला लागलं, ही पाठाळ.
बरं, मग आता डॉक्टरनी काय सांगितलं आहे?
छाती एक सरांना कॅन्सर सांगितलं.
बरं, आणि मग आता लागेल हातात हात. हां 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 हां. हो.
सगळ्याच महिलांना लागले पण.